नमस्कार सुंदर आईंनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे Aaiverse या प्रेमळ आणि आध्यात्मिक चॅनलमध्ये, जिथं आपण गर्भसंस्कार, मातृत्व आणि मनाची शक्ती याबद्दल भरपूर बोलतो. आज आपण एका अत्यंत खास पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, The Conscious Parent by Dr Shefali Tsabary यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. हे पुस्तक जगभरातल्या लाखो पालकांना नव्या दृष्टीने विचार करायला भाग पाडतं आणि आई होण्याच्या प्रवासात असलेल्या तुमच्यासाठी हे पुस्तक म्हणजे भावनिक तयारीचं एक जादुई मार्गदर्शनच म्हणायला हरकत नाही. चला तर आजच्या या एपिसोडमध्ये आपण जाणून घेऊया की Conscious Parenting म्हणजे नक्की तर काय, गर्भावस्थेत त्याचं काय महत्त्व आहे आणि हे विचार आपल्या बाळाशी संवाद साधताना कसे उपयोगी पडतात. तर आपला फर्स्ट टॉपिक आहे पॅरेंटिंग वर्सेस Conscious Parenting. सुरुवातीला डॉक्टर शेफाली असं सांगतात की आपण पालक होतो तेव्हा आपण मुलांना बदलण्याचा प्रयत्न करतो, पण खरी गरज असते ती स्वतःला ओळखण्याची. हे वाक्य खरं तर खूप गहिरं आहे. आपण बऱ्याचदा मुलं कशी असावीत, काय शिकावं, त्यांनी काय करावं यावर लक्ष केंद्रित करतो, पण Conscious Parenting असं सांगतं की मुलं आपल्या आरशासारखी असतात. तुम्ही गर्भात बाळ वाढवताय म्हणजेच तुमचे विचार, भावना आणि ऊर्जाचं तेच त्याचं वातावरण आहे. चला तर आता पुढे बघूया या विचाराची खरी सुरुवात कुठे होते. तर आपला नेक्स्ट टॉपिक आहे सेल्फ अवेअरनेस. डॉक्टर शेफाली सांगतात की before raising a child, raise yourself. गर्भावस्थेत ही ओळ अधिक अर्थपूर्ण होते. आपल्या भावनांचा, रागाचा, चिंता किंवा भीतीचा सर्वात थेट परिणाम बाळावर होतो. म्हणून रोज तुम्ही स्वतःशी संवाद साधा आणि स्वतःलाच विचारा, मी आज काय अनुभवते? मी शांत आहे का? मी बाळाशी आज प्रेमाने बोलतेय का? हीच Conscious Parentingची सुरुवात आहे.
चला आता पुढचं पाऊल म्हणजेच अवेअरनेस, नंतर येतं ॲक्सेप्टन्स. तर आपला टॉपिक नंबर 3 हा आहे ॲक्सेप्टन्स, बाळ आणि स्वतःला स्वीकारणे. इथे डॉक्टर शेफाली म्हणतात, Most parents love their children, but not all accept them as they are. खरंच खूप सुंदर वाक्य आहे आणि आपल्या सर्वांना विचार करण्यास भाग पाडतं. गर्भातील बाळ अद्याप जन्मलेलं नाही, पण त्याचं अस्तित्व आपल्या आत आहे आणि त्या अस्तित्वाला आपण स्वीकारलं पाहिजे, प्रेमाने त्याला ॲक्सेप्ट केलं पाहिजे, कोणत्याही अपेक्षेशिवाय. आणि आपण असं स्वतःशी म्हटलं पाहिजे की माझं बाळ जसं आहे तसं ते खूप परिपूर्ण आहे. ही भावना रोज आपण आपल्या मनात रुजवल्या पाहिजे. तर स्वीकारानंतरचा पुढचा टप्पा म्हणजेच अटॅचमेंट, पण तोही कॉन्शियस. तर आपला टॉपिक 4 असा आहे की कॉन्शियस अटॅचमेंट, प्रेम पण मुक्ततेसह. ऐकायला छान वाटतं की नाही? प्रेम तर आहे पण मुक्ततेसह. तर आपण सर्वजण आपल्या बाळावर खूप खूप प्रेम करतो, पण तेच प्रेम कधी कधी बंधनं बनतं. इथे डॉक्टर शेफाली सांगतात, love is not control, it's presence. म्हणजेच बाळावर अधिकार नाही, पण त्याच्यासोबत प्रेमळ उपस्थिती ठेवा. किती सुंदर आहेत हे विचार. गर्भात सुद्धा हे शक्य आहे, माहितीये का? शांत बसा, डोळे मिटा आणि बाळाशी बोला, मी तुझ्यासोबतच आहे बाळा, तू सुरक्षित आहेस. ही उपस्थिती फक्त भावना नाही, ती एनर्जी आहे. तर आपण आता पाहूया त्या ऊर्जा व्यवस्थापनेचा भाग. तर पाचवा टॉपिक आहे इमोशनल एनर्जी, आईची भावना म्हणजेच बाळाचं विश्व. गर्भसंस्कार शास्त्रात असं सांगितलं जातं की आईचा प्रत्येक विचार बाळावर ठसा उमटवतो. डॉक्टर शेफाली याच गोष्टीला आधुनिक मानसशास्त्रातून स्पष्ट करतात की जेव्हा तुम्ही आनंदी असता, बाळात डोपामाइन वाढतं. जेव्हा तुम्ही चिंतेत असता, कॉर्टिसॉल वाढतो. म्हणून प्रत्येक भावना म्हणजे गर्भासाठी एक संदेश आहे.
तर आता या भावनांना कसं संतुलित ठेवायचं ते पाहूया पुढच्या एपिसोडमध्ये. टॉपिक नंबर 6, माइंडफुलनेस, वर्तमानात जगणे. Parenting is not about the past or the future, it's about being present. आई म्हणून आपण अनेकदा भविष्याची काळजी करतो. कसं होईल, बाळ ठीक राहील का, त्याचं फ्युचर कसं असेल. पण बाळाला तुमचा प्रेझेंट मोमेंट हवा असतो. तर रोज काही मिनिटं ध्यान करा. बाळाचं हार्टबीट ऐकताना thank you म्हणा. त्या क्षणाचा भरपूर आनंद घ्या. हीच माइंडफुल प्रेग्नन्सीची खरी सुरुवात आहे. तर आता आपण बोलूया बाळ आपल्याला काय शिकवायला येतं. डॉक्टर शेफाली म्हणतात, your child is your greatest spiritual teacher. होय, बाळ फक्त शिकत नाही, ते शिकवायला येतं. ते तुम्हाला धीर, संयम, निस्वार्थ प्रेम शिकवतं. गर्भात सुद्धा तुम्हाला जाणवतं, कधी शांतता हवी असते, कधी स्पर्श, कधी फक्त उपस्थिती. ही शिकवण जाणवण्यासाठी गरज असते लिसनिंगची. तर आपला पुढचा टॉपिक आहे कॉन्शियस लिसनिंग, म्हणजेच बाळाचं निशब्द ऐकणं. बाळ अजून बोलू शकत नाही, पण त्याचा संवाद सटल असतो. रोज थोडा वेळ शांत बसा, हात पोटावर ठेवा आणि मनात विचारा, तुला कसं वाटतंय बाळा? कधी हलकं हालणं, कधी शांतपणा, बाळाचं उत्तर तिथेच असतं. हे ऐकणं म्हणजेच कॉन्शियस कनेक्शन. आता या सर्व भावनांना एकत्र बांधूया, ते म्हणजे पुढच्या टॉपिकमध्ये जे आहे कम्पॅशन, स्वतःसाठी आणि बाळासाठी. टॉपिक नंबर 9, कम्पॅशन. स्वतःवर प्रेम करणे ही आईसाठी सर्वात मोठी साधना आहे. खूप सुंदर वाक्य आहे. आपण या प्रवासात कुठंतरी हे विसरतो. डॉक्टर शेफाली सांगतात, don't try to be a perfect mother, be a real one. तुम्हाला कधी थकवा येईल, कधी गोंधळ वाटेल, तेही ठीक आहे. स्वतःला मिठी मारा आणि म्हणा, मी पुरेशी आहे, I am enough. ही दया, ही स्वीकृती तुमच्या बाळाला भावनिक सुरक्षितता देते.
आता या सगळ्या शिकवणीचं सार पाहूया या डेली प्रॅक्टिसेसमध्ये. तर topic number 10, daily conscious practices. आई होणं म्हणजे प्रत्येक क्षणी नवं काही शिकणं. पण ही शिकवण पुस्तकात नसते, ती आपल्या रोजच्या अनुभवात दडलेली असते. म्हणूनच the conscious पॅरेंटचं शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच डेली कॉन्शियस प्रॅक्टिस, म्हणजेच आपल्या दिवसातील छोट्या गोष्टींतून जागरूकता जगणं. तर पाहूया या प्रॅक्टिसेसबद्दल. नंबर 1, सकाळची शांत सुरुवात, मॉर्निंग माइंडफुलनेस. आपला दिवस जसा सुरू होतो तसंच आपल्या मनाचंही वातावरण असतं. म्हणून जागता क्षणी मोबाईल नको, विचार नकोत, फक्त श्वास. डोळे अर्धे उघडा आणि एक खोल श्वास घ्या आणि जाणवा की हवा आत जाते आणि बाहेर येते आणि तुमचं बाळही त्या लयीत श्वास घेतंय. मग हळूवार म्हणा, आजचा दिवस सुंदर आहे, माझं बाळ आणि मी शांत आहोत. या क्षणी तुम्ही आणि बाळ दोघंही केंद्रित होता. डॉक्टर शेफाली म्हणतात, awareness is born in silence. म्हणून दिवसाची पहिली भेट शांततेशी असू द्या. नंबर 2, बाळाशी संवाद, कॉन्शियस कॉन्व्हर्सेशन. बाळाशी बोलणं म्हणजे जादूचं दार उघडणं. गर्भसंस्कारात आपण म्हणतो गर्भसंवाद. डॉक्टर शेफाली म्हणतात, your child listens not to your words but to your energy. म्हणून रोज काही वेळ बाळाशी प्रेमाने बोला, फक्त मनात नव्हे, मोठ्या आवाजात. जसं की, शुभ प्रभात माझ्या बाळा, आज आपण दोघं हसणार आहोत. मी जे काही खाईन ते तुझं अन्न होईल, मी जे विचार करीन ते तुझं जीवन बनेल. हा संवाद तुमच्या आणि बाळाच्या हृदयातील पूल आहे, तो दररोज जपा. नंबर 3, भावनांचं निरीक्षण, Emotional check in. Conscious parenting म्हणजे स्वतःच्या भावनांकडे प्रेमळ नजरेने पाहणे.
रोज थोडा वेळ काढा आणि स्वतःला विचारा, आज मला काय वाटतंय? मी आनंदी आहे का? मी थोडी अस्वस्थ आहे का? फक्त पहा, निर्णय नको. कारण प्रत्येक भावना, चांगली असो या वाईट, भीती किंवा आनंद, ही तुम्हाला काही सांगायला येते. जर तुम्ही रागात असाल तर स्वतःला सांगा, ठीक आहे, मी थकले, मला थोडंसं प्रेम हवंय. हे वाक्य एकटंच तुम्हाला आणि तुमच्या बाळाला शांत करतं. नंबर 4, आत्मनिरीक्षण लेखन, कॉन्शियस जर्नलिंग. मनातले विचार लिहिणं म्हणजे मन साफ करणं. दररोज रात्री झोपायच्या आधी एक वही घ्या आणि 3 गोष्टी लिहा. आज मला कोणत्या गोष्टीने आनंद दिला? आज मी काय शिकले? आज मी बाळाला कोणती भावना दिली? उदाहरणार्थ, आज मी स्वतःसाठी वेळ घेतला, मला खूप चांगलं वाटलं, किंवा आज बाळाच्या हालचालींनी मला आश्वस्त केलं. हे लिहिणं म्हणजे स्वतःशी संवाद साधणं होय. डॉक्टर शेफाली सांगतात, awareness grows in reflection. Number 5, Gita श्लोक किंवा मंत्र ध्यान, स्पिरिच्युअल ट्युनिंग. मन आणि आत्म्याचं संतुलन राखण्यासाठी शब्दांपेक्षा अधिक शक्तिशाली साधन म्हणजे ध्वनी. रोज एखादा गीतेचा श्लोक ऐका किंवा म्हणा. या श्लोकाची लय मन शांत करते, श्वासाची गती कमी करते आणि बाळाचं नर्व्हस सिस्टीम स्थिर ठेवते. शब्द नाही तर स्पंदनं परिणाम करतात, म्हणून गाणं, मंत्र, प्रार्थना यांना खूप महत्त्व आहे. नंबर 6, दैनंदिन कृतीत प्रेम, माइंडफुल ॲक्शन्स. आपल्या प्रत्येक कृतीचा भाव बाळाच्या मनात उमटतो. जेवताना गडबड करू नका, थोडा वेळ थांबा, अन्नाकडे पहा आणि म्हणा, हे अन्न मला आणि माझ्या बाळाला पोषण देणारं आहे. आंघोळ करताना पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा आभार माना. चालताना पाय जमिनीवर ठेवा आणि जाणवा, मी पृथ्वीशी जोडलेली आहे. ही लहान लहान कृती तुमचं मन, शरीर आणि आत्मा एकसंध करतात. नंबर 7, रात्रीचं कृतज्ञता ध्यान, ग्रॅटिट्यूड रिच्युअल. जगातली सर्वात मोठी प्रार्थना म्हणजे धन्यवाद.
झोपायच्या आधी पाठीवर झोपा, हात पोटावर ठेवा, श्वास शांत करा आणि मनात म्हणा, आजचा दिवस सुंदर होता. माझं बाळ आनंदी आहे. मी प्रेमात आहे. मी सुरक्षित आहे. मी पुरेशी आहे. या भावनेने दिवस संपवा. डॉक्टर शेफाली म्हणतात, gratitude turns ordinary days into blessings. आईंनो, गर्भावस्था म्हणजे फक्त शरीरात बाळ वाढवणं नाही, तर चेतनेत एक नवं जीवन रुजवणं आहे. डॉक्टर शेफाली आपल्याला आठवण करून देतात की बाळाला घडवायचं नाही, स्वतःला घडवायचं आहे. कॉन्शियस पॅरेंटिंगचा हा परिपूर्णतेचा नव्हे, उपस्थितीचा प्रवास आहे. म्हणूनच प्रत्येक दिवसाला छोटा उत्सव बनवा. आणि हा उत्सव, ही सजगता, ही भावना हाच आहे Aaiverseचा हेतू, जिथं प्रत्येक आई स्वतः आणि आपल्या बाळाला प्रेमात जागृत करते. Happy pregnancy.